सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्या भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील घ्या गिरीजी जागावर बसून घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून यांना देतोय पॉईंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय कि ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्यावेळेला सभागृहामध्ये आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे अध्यक्ष मोदय आ, लाज आहे का फुण फुण लाज आहे लाज का हे बोलणार का मंत्री मोदय मंत्री मोदय लाज जाऊया मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होत तेच त्यांनी मला दिलं मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल त्यांना महोदय मला ह्याच्या पुढे नाही नाही दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट नाही पण मला अधिकार आहे ना तो अधिकार मला आहे ना तो अहो पण तो अधिकार मालाय ना तो अधिकार मालाय ना हो पण तो अधिकार अधिकार आहे ना तो अधिकार सांगा आहे मी ब्रिफिंग वर काय हरकत घेतली हे सुद्धा सांगतो माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही आणि म्हणून माझा आहे की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला पॉइंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं दोन हजार सतरा पासन या विषयाच्या लक्षवेधी लागत आहेत आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ आम्ही ही बैठक घेऊ आम्ही ते करू मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे माझं एवढाच मी पोटतिडकी केवळ त्याच्या पुनर्विकासा संदर्भात विचारतोय माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही एवढा माझा प्रश्न सन्मान्य अध्यक्ष महोदय आता मला याच्यामध्ये अधिक कोलात जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडे अपुर ब्रिफिंग आहे अपुरे ब्रिफिंगमुळं मुळे त्यांनाकडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं सांगायचंय दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडे केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय दे ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला उत्तर घ्या उत्तर हे काय विचारलं काय विचारलं अरे असा प्रश्न विचारला उत्तर घ्याव असं नाही असं नाही आदित्यजी नाही काय काय तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री मोदी उत्तर द्या अरे एकोणीस ते बावीस काय झालं अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना अरे उत्तर दे माझ्याकडे मंत्री मोदी काय झालं एकही पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कोणाचं सरकार होत एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ बावीस ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं अरे तुम्ही काय केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा तुम्ही काय केलं ते सांगायला अरे आमची काय लाज करता तुम्ही तुम्ही काय केलं ते सांगा अरे तुम्ही काय केलं नाही तुम्ही काय केलं नाही आम्ही आम्ही केलं तुम्ही काय केलं काय केलं नाही काय नाही बघा उत्तर बघा प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं चुकीच आहे खाली बसा आपण अरे काय आपण खाली बसा सर्वांनी खाली बसा नाही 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 खाली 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 बसा आपण खाली बसा बघा हे बघा तुम्हाला देतो बसा राव आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांना सांगा खाली बसा चला खाली बसा आदित्यजी खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय तेच सांगतोय आपण सर्व जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा मंत्री महोदय उत्तर खाली बसा जागर कसा जागर देतोय देतोय आपण आपण देतो आपण जागा आपण जागा बसा चला काय तुमचं काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब सर्वांनी जागेवर बसून घ्या गिरीजी जागेवर बसून घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून यांना देतोय देतोय माझा अरे हो आपण जागेवर बसा जागेवर बसा होतुजी आपण बोलतो आपण जागेवर मिनिट सर्वांनी जागेवर बसा अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे बुण। संबंधित मंत्री ज्यावेळेला सभागृहामध्ये ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला होऊन आले का हे अध्यक्ष मोदय लाज का मत्री मत्री भागे। लाज आहे का हे बोलणार का मंत्री मोदय मंत्री जाऊया पुढे जाऊया पुढे जाऊया मंत्री महोदयाचे उत्तर द्या मंत्री महोदय नाही नाही आता आता मंत्री मोदय उत्तर द्या आपण पुढे जाऊया पटतंय का बघा हे नाही नाही आता आपण मंत्री महोदय उत्तर देऊ ना आणि आता पुढे जाऊया प्लीज

दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड वरच सांगतोय ना मी मी कोणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतं ते सांगितलं का मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं काय महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे एवढं लाट काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्या ना सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय एकनाथजी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा हो केला मी तारका पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदम साहेबांचं नाव घेतलं उभाट्याचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्स ची संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं आणि काय उत्तर देऊ अध्यक्ष महाराज चला शेवटचा प्रश्न शेवटचा अध्यक्ष महोदय या लक्षवेधीचे आणि हा जो प्रश्न आहे अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय दे। दे। आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचे ज्या प्रश्नावर ही लक्षवेधी आहे या प्रश्नामुळे माझाही मतदारसंघ एफेक्टेड आहे या संदर्भामधले दोन भाग आहेत एक प्रकार असा आहे की ज्या जागांची मालकी ही केंद्र सरकारच्या आस्थापनांकडे आहे आणि त्याच्यावर झोपडपट्ट्या निर्माण झाल्या आहेत त्या संदर्भातला पुनर्विकास करण्याच्या बाबतीतलं उत्तर माननीय मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक पद्धतीने देत आहेत मला यात राजकारण करायची इच्छा नाहीये परंतु काल या सभागृहामध्ये धारावीच्या पुनर्विकासाकरता रेल्वेने नव्वद एकर जागा दिली मग त्याला विरोध कशाला के केला मग आता ही जागा का मागताय आणि त्याच्यामुळे यांचं पहिली गोष्ट एकदा धोरण स्पष्ट आणि स्वच्छ ठरवाय क्रमांक एक आता माझा जो प्रश्न आहे या जमिनीच्या बरोबर जिकडे जिकडे संरक्षण विभागाच्या आस्थापना आहेत त्याच्यापासून पाचशे मीटर पर्यंत कुठलंही बांधकाम करायचं असेल तर एनओसी पाहिजे असं परिपत्रक दोन हजार आठ ला हे त्या ठिकाणी तत्कालीन काँग्रेस सरकारने काढलं केंद्रामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आलं राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींचं सरकार आलं आणि या प्रश्नावरचा तोडगा हा दोन हजार सोळाला एक परिपत्रक काढून त्या ठिकाणी तो दूर केला आणि मुंबई आणि महाराष्ट्रातली देशभरातली इन्स्टॉल इन्स्टॉलेशन जी आहेत दोन मिनिट त्याच्या संदर्भातले काही नियम हे केंद्र सरकारने केले माझा प्रश्न असा आहे कि त्याच्यानंतर त्यात काही डेव्हलपमेंट झाल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी परत सीओ डीने काही पत्र पाठवली होती आणि मग ज्या कामांना परवानग्या दिल्या आहेत त्या सर्व कामं दोन हजार सोळाच्या परिपत्रकाप्रमाणे राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की दोन हजार सोळाच्या परिपत्रकाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत आणि त्याप्रमाणे कामं चालू आहेत पण आर्मीने विनंती केल्यामुळे नवीन कामांना त्या ठिकाणी परमिशन दिली जात नाहीये तर या संदर्भात हे अधिवेशन संपल्यानंतर एक संयुक्त बैठक करून जी आता नवीन कामांना परमिशन दिली जात नाहीये या संदर्भातला निर्णय राज्य सरकार करणार का असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सन्मान्य अतुल भातकळकर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तशा पद्धतीची बैठक अधिवेशन संपल्यानंतर माझ्या दालनामध्ये घेतली जाईल चला हरकत एवढ्यासाठी घेत आहे कारण मंत्री मोदय आम्ही कोणी राजकारण करत नाही राजकारण करायचं नाही अमरावती आम्हाला यायचं नाहीये इथे कोण चार टर्म बोलत की हे अनेक सन्मान सदस्य बोलतात अध्यक्ष महोदय ह्या उत्तरातच दिलेला आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली कोणाचं सरकार होतं अध्यक्ष जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही कोणाचं सरकार होतं मंत्री महोदय असत का का आम्ही हक्कभंग आणणार का दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय आम्ही तर हेच सांगतोय आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे या विषयाला सोडवायला तयार आहोत राजकारण न आणता माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात ह्या सदनाची दिशाभूल करू नये देखे देखे महाराज सन्मान्य, सन्मान्य उभाटाचे सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो आता प्रश्न उपस्थित केला ते त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही उलट नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र एवढं एकच एवढं यह, एकच पत्र उत्तर द्या एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले सचिव झाले हे केवळ मगाशी वरुण शेर देसाई साहेब जसं म्हणले पत्र वरण वर्णपत्र खाली माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं आणि जसं मी आता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं तर माननीय साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत या दोघांच्याकडनंही प्रयत्न केंद्राकडे केला जाईल लक्षवेधी क्रमांक पाच नाही मंत्री महोदय हे काय मी तुमचा सन्मानानं उल्लेख केला अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाय की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं मी गेलेलं बघतोय की नगर विकास खात्याच्या उज्ज्वल साहेब हे खरं आहे का खोट आहे त्याने तुमची परवानगी घेतलंय का घेतला असेल तर पत्र दाखवा नसेल तर ह्या मंत्र्यांना आयतळा बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी हे कोण आहे का मुख्यमंत्री आहेत काय फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर क्रमांक पाच सात लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव जानकर चार लक्षवेधी चारही पुढे केलेली आहे पुढे पुढे घेण्यात येईल लक्षवेधी क्रमांक पाच लक्षवेधी क्रमांक पाच अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय अरे ठीक आहे ना अध्यक्ष अरे भास्करराव जी खाली बसा खाली बसा अध्यक्ष चला अध्यक्ष भास्करराव जाधव भास्करराव जाधव ओ भास्करराव चला लक्षवेधी क्रमांक पाच आहेत का अध्यक्ष महोदय <crantharune> बोला काय म्हणतात सन्मान हो सभा होय अध्यक्ष महाराज चला काय म्हणजे सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवाने जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे अरे सभागृहात काय झालं अरे हो भास्करराव भास्करराव हो भास्करराव जा लो ए खाली बसा खाली बसा आपसा मध्ये बोलू नका ओ भास्कर राजा ओ भास्करला लहा साहेब खाली बसा खाली बसा खाली बसा खाली बसा ओ भास्कर राव अरे काय काय